नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, प्रधानमंत्री घरकुल योजना दोन हजार पंचवीसमध्ये लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार, कशा पद्धतीने अर्ज करावा लागणार, अर्ज कोठे करावा, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, महाराष्ट्राला एकूण वीस लाख घरे मंजूर करण्यात आलेले आहेत. केंद्रीय ग्रामविकास आणि कृषी मंत्री माननीय शिवराज सिंहजी चौहान यांनीही महाराष्ट्राला वीस लाख घरे मंजूर मंजुरी देण्यात आलेली आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेत दोन हजार चोवीस पंचवीससाठी महाराष्ट्राला एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरांना मंजुरी, तसेच प्रधानमंत्री जनमन योजनेत चाळीस हजारांहून अधिक घरे आजवरची कोणत्याही राज्याला दिलेली नाहीत, फक्त महाराष्ट्र राज्याला हे दिलेले आहेत. तर याचे निकष आपण जाणून घेऊया. तर बघा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान बघा, ग्रामीण भागात एक लाख वीस हजार रुपये अनुदान दिले जाणार आहेत. डोंगरी भागात एक लाख तीस हजार रुपये अनुदान दिले जाणार आहेत. सदर लाभार लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेस देण्यात आलेला आहे. तर बघा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अर्ज कुठे करावा? ग्रामपंचायत आणि पंचायत समिती येथे अर्ज करू शकतोय आपण प्रधानमंत्री आवास योजनेसाठी. प्रधानमंत्री आवास योजनेसाठी लागणारी कागदपत्रे बघा, मनरेगा job card, bank passbook xerox लागणार आहे बँक पासबुकची. तसेच बघा, सात बारा उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र आणि लाईट बिल ही सर्व डॉक्युमेंट ही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लागणार आहेत. तर बघा, महाराष्ट्राला वीस लाख घरे मंजूर होणार आहेत. जर तुम्हालाही प्रधानमंत्री घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व कागदपत्रे तयार ठेवावं, आपल्या जवळच्या ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन अर्ज करावा. तेथे तुम्हाला त्याचा फॉर्म भेटणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रियाही संपूर्णपणे तुम्हाला तिथे समजून सांग सांगण्यात येणार आहे. तर बघा, ग्रामीण भागात एक लाख वीस हजार रुपये एवढं अनुदान देण्यात येणार आहे. डोंगरी भागात एक लाख तीस हजार रुपये एवढं अनुदान देणार आहे. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांनी लवकरात लवकर प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घ्यावा. आणि खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन योजनांचे आणि माहितीचे अपडेटही सर्वात प्रथम तुम्हाला भेटत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.